तडवळे शाळेमध्ये रंगला नवागतांचा स्वागत सोहळा. तडवळे, तालुका खटाव इथं आज सोमवारी नवागतांचा स्वागत सोहळा पार पडला. उन्हाळी सुट्टीच्या प्रदीर्घ कालावधीनंतर चिमुकल्यांच्या किलबिलाटांना शाळाचे आवार गजबजले आणि पुन्हा एकदा शाळा सुरू झाल्या. तडवळे शाळेतील नवागतांचं स्वागत करताना सरस्वतीचे पूजन शालेय कमिटी अध्यक्ष, सदस्य, सरपंच, उपसरपंच, शिक्षक यांच्या हस्ते सरस्वतीचे पूजन करण्यात आले. शाळेत पहिले पाऊल ठेवलेल्या चिमुकल्यांना शाळेची गोडी निर्माण व्हावी यासाठी चॉकलेट, बिस्किट व गोड खाऊ देण्यात आला आणि मुलांचा शाळेचा पहिला दिवस अविस्मरणीय करण्यात आला. शाळेच्या आवारात रांगोळी काढण्यात आली होती, तसेच सर्व वर्ग सजवले होते. शालेय कमिटी अध्यक्ष, सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच, पत्रकार, ग्रामस्थ यांच्या हस्ते मुलांना सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत मुलांना मोफत पाठ्यपुस्तके, वही देण्यात आली. शाळेतील शिक्षकांच्या हस्ते मुलांना गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यानंतर शालेय कमिटी अध्यक्ष वैशाली साबळे, सरपंच रुपाली खाडे यांनी मनोगत व्यक्त करून मुलांचे शाळेत स्वागत करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. याचबरोबर शाळेच्या शिक्षिका मयुरी शेटे, विद्या आवाळे, रेश्मा माने, प्रिया खाडे, आशा खाडे यांनी मुलांचं औक्षण केले. या सर्व शिक्षकांनी औक्षण केल्यानंतर मुलांचे चेहरे खुलले होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे शाळेचे मुख्याध्यापक शशिकांत साबळे, सुनील खाडे, मयुरी शेटे, विद्या आवाळे, रेश्मा माने, प्रिया खाडे, आशा खाडे या सर्व शिक्षकांनी नवस्वागतावेळी आवाहन करताना म्हणाले की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे शाळेत प्रवेश प्रक्रिया चालू आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी तडवळे शाळेत प्रवेश घ्यावा. तडवळे शाळेत शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 पासून CBSE अभ्यासक्रम इयत्ता पहिलीपासून सुरू करण्यात आला आहे. तसेच तडवळे शाळेत मोफत पाठ्यपुस्तके, मोफत मध्यान्ह भोजन, मोफत गणवेश, मोफत ई लर्निंग व डिजिटल वर्गाची सुविधा, विद्यार्थ्यांचा कलात्मक सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी विविध उपक्रम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, आनंददायी व गुणवत्तापूर्ण शिक्षण, मातृभाषाबरोबरच इंग्रजी शिक्षणावर भर, विद्यार्थ्यांची आरोग्य, आहार आणि संस्कार जपणूक, क्रीडा स्पर्धा, मुलांना व्यवहार ज्ञान यावे यासाठी बालबाजार, शैक्षणिक सहल इत्यादी उपक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे शाळेमध्ये राबवले जाणार आहेत. तरी तडवळे गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा असं आवाहन शाळेतील सर्व शिक्षकांनी केलंय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे शाळेतील नवागतांच्या स्वागताच्या कार्यक्रमास शालेय कमिटी अध्यक्ष वैशाली साबळे, तडवळे गावच्या सरपंच रुपाली खाडे, उपसरपंच पुष्पावती मदणे, विकास सेवा सोसायटी तडवळे संचालक बाबूराव साबळे, पत्रकार जे.के. काळे, पत्रकार दत्तात्रय फाळके, DSP Sachin Pale, Maruti Sable, Mahadev Malve, Rahul Chhagan Khade, Sunil Kale, Sachin Malve व सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील खाडे गुरुजी यांनी केले, तर आभार सचिन पळे यांनी मानले. Bureau report, DSP news live.
आजपासून सुरू होणाऱ्या नवीन शैक्षणिक वर्षासाठी सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इयत्ता पहिलीमध्ये जे प्रवेश घेतात नवगतांचे स्वागत करण्यासाठी इथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने आम्हाला बोलवलं, त्याबद्दल सर्वांचा आभार.
आज पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या स्वागत करण्याचा कार्यक्रम छानरित्या शिक्षक शासक यांनी घेतला. पहिलीच्या विद्यार्थ्यांचा सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करते आणि मला आम्हा सर्व सदस्य, पालक यांना इथं बोलवून स्वागताचा कार्यक्रम केला, याबद्दल मी आभार.
इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ या ठिकाणी हा कार्यक्रम शैक्षणिक वर्ष 2025-26च्या या आजचा शाळेचा पहिला दिवस आणि या निमित्त घेतलेला हा कार्यक्रम सर्व उपस्थित गावातील सर्व मान्यवर, सरपंच, उपसरपंच, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष, सदस्य, त्याच पद्धतीने विद्यार्थी सेवा समितीचे संचालक आणि सर्व मुख्याध्यापक आणि शिक्षकवृंद तसेच सर्व विद्यार्थी. आज खरंच दिवस एक चांगला आहे. आपण शाळेचा पहिला दिवस आणि त्या दिवशीचा आपण एक चांगला संकल्प तयार केला की आपल्या या शाळेमध्ये सेमी माध्यम चालू व्हावं या दृष्टीने गेले 2 दिवस झाले शालेय शिक्षण समितीने प्रयत्न केला, सर्व पालकांच्या सह्या घेतल्या आणि तो ठराव तयार करून आज मुख्याध्यापक साबळे सर वडूज पंचायत समिती या ठिकाणी गेलेले आहेत. खेडेगावात अशा माध्यमिक प्राथमिक शाळेमध्ये सेमी चालू होणं खूप गरजेचं आहे. तर मला हे सांगायचं आहे, आता देखील आपल्या इयत्ता पहिलीला जे 40 का 30 विद्यार्थी आहेत त्याच्यामधील 4 ते 5 विद्यार्थी KGला मेरी माताला होते. म्हणजे त्या मुलांना इंग्रजीचं ज्ञान बऱ्यापैकी आत्तासुद्धा आहे. ते मुलं आमच्या म्हणजे जवळचे आहेत, मला माहीत आहे. त्यांना सध्या इंग्रजीमधून 1 2 3 म्हणा किंवा हँड लेग्स ह्या गोष्टी सगळ्या माहीत आहेत. आणि त्यांना जर KGमध्ये हे ज्ञान मिळत असेल तर आपल्या मराठी शाळेमध्ये देखील पहिलीपासून सातवीपर्यंत शिकत असताना जे ज्ञान मिळावं ही आपली एक अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीने चांगला प्रयत्न केलेला आहे आणि त्याला यश मिळावं असं मी भैरवनाथ चरणी प्रार्थना करतो. आणि इथून पुढच्या या शैक्षणिक वर्षामध्ये मी जसं काल सांगितलं होतं मीटिंगमध्ये की आपण एक चांगला संकल्प करूया आणि सर्वांनी मिळून आपल्या या शाळेतील विद्यार्थी चांगले गुणवंत घडवूया आणि येणाऱ्या वर्षामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना घवघवीत यश मिळावं अशी मी सर्व स्टाफ करून अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी मला जे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो.
मॅडम बोलणार आहे का?